थोडेसे मनातले.
नमस्कार, मी मधुरा टापरे आगरकर, पुणे. आज अभिवाचनाच्या या विशेष निमित्तानं मी तुम्हाला थोडेसे मनातले या व्यासपीठावर भेटायला आले आहे. पूर्वी बहुतांशी प्रत्येक कथेमध्ये शेवटी दोघांचं लग्न झालं आणि सुखानं संसार करू लागले हे वाक्य ठरलेलं असायचं. नंतरच्या म्हणजे आताच्या कथेमध्ये अखेर दोघांनी वेगळं व्हायचं ठरवलं असं वाक्य हे साहित्यिक भाषेचं प्रमाण व्हायला लागलं. विभक्त झालेल्या जोडप्यांच्या आयुष्यात पुढं काय होतं हे या कथेमध्ये सुभाषजींनी अगदी वेगळ्या आणि छान पद्धतीनं विशद केलेलं आहे. सुभाषजींनी केवळ चित्र बघून लिहिलेली ही चित्रकथा मला खूपच भावली आणि म्हणूनच मी या कथेचं अभिवाचन करते आहे. कथेचं नाव आहे देव. भेटायचंच होतं तुला, भेटलो एकदाचा. वाटलं होतं सैरभैर असशील, तू तर कमालीची करारी निघालीस. वाटलं होतं सारं काही आठवत असशील, तुझ्या चेहऱ्यावर भूतकाळाचा लवलेश देखील नव्हता. मग त्या समुद्रकिनारी रेतीवर रेघोट्या काढताना घेतलेल्या एकमेकांना आश्वस्त करणाऱ्या आणाभाका भ्रम होता का? पण तसंही तू सगळं काही विस्मरणात टाकलंस असंही जाणवलं नाही. अरे हो, विसरलोच मी, तू आता माझी राहिली नव्हतीस. तसंही निकारानं वेगळं झालोय आपण. आताशा केवळ माझ्या पुरताच विचार करणारा मी कसं कोणास ठाऊक, माझ्यातला माझ्यातला बाप हरवला होता. तू मात्र आताशा आईची व्याख्या झाली होतीस. बऱ्याच अवधीनंतर भेटूनही एकही शब्द न बोलता निरोप घेणारे आपण आपण दोघांनीही निरव शांततेचा देव केला होता. धन्यवाद.